आप संपूर्ण आढावा घेत आहे काय निरीक्षण आलं काय झालं मागच्या वर्षी जो काही पूर आला त्याच्यानंतर विविध विभागांचं आपण कॉर्डिनेशन केलं होतं ज्याच्यामध्ये महानगरपालिका असेल इरिगेशन विभाग असेल पीडब्ल्यू डी विभाग असेल आणि या पुराची कारणं काय काय आहेत तिथे कुठे कुठे अडथळे आहेत या सगळ्याचा त्या ठिकाणी विचार करण्यात आला होता आता जी काही कामं हातात घेण्यात आली आहेत ती दोन प्रकारची आहेत एक तर लाँग टर्मची कामं आहेत आणि काही या पावसाळ्यापुरतं कामं आहेत लाँग टर्मच्या कामांमध्ये कामा एक तर जे काही बंड स्ट्रेंडनिंग करायचं होतं ते काम पूर्ण होत आहे आणि जवळपास इरिगेशन विभागाने आत्ता सांगितलं की पुढच्या पंधरावीस दिवसामध्ये बन स्ट्रेंडनिंगचं काम ते पूर्ण करून घेतील त्यामुळे ते एक महत्त्वाचं काम होईल दुसरं आता पाण्याची लेवल मेंटेन ठेवण्याकरता आत्ता स्टॅटिक भिंत आहे आता, आता पाण्याची लेवल जी आहे ती कमी अधिक करता येत नाही आणि म्हणून त्याच्यावर तीन गेट्स लावण्याचा निर्णय झालेला आहे त्याचं देखील काम सुरू होईल पण ते काही पावसाळ्यापूर्वी संपू शकणार नाही त्याला अजून सहा महिने लागतील आणि म्हणून आत्ताच्या काळामध्ये पाणी निघण्याकरता एक वेगळं चॅनल तयार करण्यात आलेलं आहे ज्या चॅनलने यावेळेस ज्यावेळेस लेवल वाढेल त्यावेळेस ती लेवल वाढू नये या दृष्टीनं ते पाणी आपल्याला सोडता येईल आणि पाणी बाहेर काढता येईल दुसरं मागच्या लक्षात आलं की पाणी निघण्यामध्ये दोन मेजर अडथळे आपल्या लक्षात आले एक आपण जिथे उभा आहोत तिथे जो पूल आहे तो पूल एक मेजर अडथळा होता जो खाली होता त्याचे स्पॅन देखील कमी होते तर आता त्याचा स्पॅनही मोठा केला जातो तो वरही केला जातो आहे आणि त्यातला एक भाग जो आहे तो साधारणपणे दहा जूनपर्यंत पूर्ण होईल बाकीचा नंतर होईल पण ट्रॅफिक सुरू होऊ शकेल एवढ्या दृष्टीने तो एक भाग त्याचा पूर्ण केला जाईल उरलेला भाग व्हायला थोडासा वेळ लागेल पलीकडे आपल्याला कल्पना आहे की मेजर जे काही अजून एक डिझास्टर झालं ते एन आय टीचं स्केटिंग रिंग जे आहे त्या ठिकाणी जी पार्किंगची व्यवस्था केली आहे त्याच्यामुळे ते झालं होतं तो, तेही तोडण्याचा निर्णय घेण्यात आला होता तेही ते काम सुरू झालेलं आहे आणि याच्या व्यतिरिक्त जिथे जिथे फ्लो अडतो आहे त्या त्या ठिकाणी तो फ्लो मोकळा कसा होईल असा प्रयत्न चाललेला आहे मला असं वाटतं की हे सगळं काम पूर्ण झाल्यानंतर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल पण आत्ता आमची चिंता आहे की या पावसाळ्यात काय दृष्टीने ज्या काही टेम्पररी उपाययोजना आपण हातामध्ये घेतल्या आहेत त्या लवकर पूर्ण झाल्या पाहिजेत असा आमचा प्रयत्न आणि मला विश्वास आहे की सगळे विभाग काम करतात त्यामुळे त्या निश्चितपणे पूर्ण करू शकतो मी आता त्या ठिकाणी देखील जातो आहे त्या ठिकाणच्या ज्या ज्या काही काही त्या त्या आपण आपण करतो करतो आहेत असं त्याला एक्सपर्टची कमिटी बसलेली आहे एक्सपर्टची कमिटी जी काही सुचवेल त्या दृष्टीनं त्या संदर्भातला आपली कारवाई होईल कोर्ट स्वतः मॉनिटर करताय आता जे इथे मला ब्रिफिंग देण्यात आलाय त्याच्यामध्ये चॅनल सरळ करण्याच्या दृष्टीने काही भाग जो आहे साईडचा सा, तो भाग त्या ठिकाणी काढण्याचं त्यांनी सुचवलेलं आहे जे काही करण्याची आवश्यकता असेल ते आम्ही करू एक्सपर्ट कमिटी जी काही सुचवेल त्यानुसार ती कारवाई केली जाईल सरकार दुष्काळाच्या बाबतीत मला असं वाटतं की शरद पवार साहेब असतील किंवा विरोधी पक्ष असेल हा एका नकारात्मक मानसिकतेत गेलेला आहे याचं कारण या दुष्काळामध्ये इलेक्शन असून देखील टँकरच्या व्यवस्था असतील इतर पाणी सोडण्याच्या व्यवस्था असतील वॉटर मॅनेजमेंट असेल या सगळ्या गोष्टी नीट प्रशासनाने केल्या आहेत अजूनही पुढचे साधारणपणे महिनाभर आपल्याला या गोष्टी चालवाव्या लागणार आहेत त्या दृष्टीनं टंचाईच्या बैठका असतील टंचाईच्या संदर्भातलं प्लॅनिंग असेल हे सगळं केलं आहे स्वतः मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या काल या संदर्भातली बैठक घेतलेली आहे त्यामुळे पूर्ण गंभीरतेनं सरकार याच्याकडे लक्ष देत आहे दुष्काळासारख्या गोष्टीवर राजकारण करणं मला असं वाटतं पवारसाहेबांसारख्या मोठ्या नेत्याला तरी ते शोभत नाही त्यामुळे ते त्यांच्या जरूर काही सूचना असतील तर त्या सूचना त्यांनी द्याव्या त्या सूचनांचा विचार आम्ही करू पुन्हा